या विषयावर मी खूप लेट बोलते, पण बोलणं खूप महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी शहादा तालुक्यात शिवपुराण कथेसाठी पंडित मिश्राजी महाराज यांना बोलवण्यात आलं होतं. सात आठ दिवसाच्या कथेची फी होती पंचावन्न लाख रुपये. बरं, कथेवर ते काहीच बोलत नव्हते, ते बोलत होते तोडग्यांवर आणि त्यांचा तोडगा वापरून लोकांना कसे चांगले अनुभव आले त्या चिठ्ठ्या वाचून दाखवण्याचं काम सुरू होतं. बरं, काही असे सांगून ठेवलेले उमेदवार होते तिथे जे सांगत होते की आम्ही असं असं केल्याने आम्हाला हा हा फायदा झाला. देवाला मागे ठेवत होते, स्वतः पुढे बसत होते. शिवपुराणावर काहीच चर्चा नाही. आपल्याला वाटतं की साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा. जर तुम्हाला वाटलं की यांनी तुमच्या घरात यावं, चहा प्यावा, तर त्याची चहा पिण्याची फीस किती होती माहिती? पाच लाख रुपये. मग सात आठ दिवस ज्यांच्या घरी ते मुक्कामाने होते त्यांच्याकडून किती घेतले असतील? बरं, यांना सांगितलं प्रकाशाला केदारेश्वर मंदिर आहे तिथे तुम्ही या. तेव्हा यांच्या टीमने तिथे फीज सांगितली. मंदिराच्या लोकांनी सांगितलं की आम्ही एवढे देऊ शकत नाही. त्यावर त्यांनी सांगितलं की मला येणं पॉसिबल नाहीये, कारण मी कथा करत असताना मला कुठेही जाणं अलाउड नाहीये. चहा प्यायला गेलेलं चालतं, पाच लाख मिळणार आहेत ना तिथून. आणि आपल्यासारखी भोळी भाबडी जनता सगळं तिथे फ्रीमध्ये करायला तयार आहे. का? कारण सेवा, आपण हे काम केलं तर आपल्याला पुण्य मिळेल. भले घरात सासू सासऱ्यांना वाईट साईड बोलत असतील, मागे फिरून बोलत असतील, पण तिथे फ्रीमध्ये काम केल्याने, तिथे उन्हात राबराब राबल्याने पुण्य मिळणार आहे, म्हणून ते सगळं फ्रीमध्ये करताय. सगळेच साधू संत सारखे असतात असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. आता प्रेमानंद महाराजांना जर बघितलं ना, तुम्ही त्यांच्याकडे लाख प्रॉब्लेम घेऊन जा, त्यांच्याकडे एकच तोडगा आहे, राधा नाम स्मरण. ते तुमच्याकडून एक रुपया घेत नाही. तुम्ही स्व इच्छेने दान करू बघत असाल तरीही ते घेत नाही. आणि इथे तर यांची लिस्ट आहे, हे करण्याचे एवढे लाख, ते करण्याचे तेवढे लाख. सात आठ दिवसात आलेलं दान किती होतं माहिती? एकवीस कोटी रुपये. आता यातले एक कोटी महाराजांनी नेले असतील असं आपण समजू, बाकीचे वीस कोटी कोणाच्या खिशात गेले?
आता तरी डोळ्यावरची पट्टी काढा. आंधळा विश्वास जो तुम्ही ठेवताय. बस, मला जे सांगायचं होतं ते सांगून झालं. एवढं करूनही तुम्हाला आहे त्याच रस्त्यावर जायचं असेल तर गुड लक.